मित्रांनो, फुलाला सुगंध मातीचा मालिकेमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली अभिनेत्री म्हणजे समृद्धी केळकर. समृद्धी हिने आजवर अनेक गाजलेल्या मालिकेंमध्ये काम केलेले आहे व याच मालिकेच्या जोरावरती तिने आपल्या चाहता वर्ग निर्माण केले आहे. नुकताच समृद्धीने हिने आपल्या चाहत्यांसाठी मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. पाहूया काय आहे संपूर्ण बातमी. पण त्या अगोदर जर मित्रांनो तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, नुकताच समृद्धी केळकर हिने तिच्या सोशल मीडियावर अकाउंटवरती एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये हिरव्या बांगड्या तसेच तिच्या हाताला मेहंदी लावलेली दिसत आहे. तिने या पोस्टच्या खाली समृद्धीने लवकरच कळवेल असं लिहिलेलं आहे. त्यामुळे अनेक चाहत्यांना असं वाटतं आहे की समृद्धी ही लग्नाच्या बेडीत अडकणार आहे. तसेच आणखी कलाकारांनीसुद्धा सेव्ह the date आणि तिला भरपूर शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. यामुळे समृद्धीची ही पोस्ट नक्की तिच्या आगामी संदर्भातील आहे की खऱ्या आयुष्यामध्ये लग्नाच्या बेडीत अडकणार आहे याबद्दल अजून पूर्ण माहिती नाही. परंतु अभिनेत्री समृद्धी केळकर हिने पोस्ट शेअर करत आपल्या चाहत्यांना खूप आनंदाची बातमी तिने दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री समृद्धी केळकर आवडते का? तसेच तिच्या या पोस्टबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे आम्हाला comment करून नक्की सांगा. धन्यवाद.